Nashik जिल्ह्यात यावर्षी झालेल्या पावसाळ्यामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे आता सर्वत्र जो आहे तर ते कांदा काढणीचं आणि कांदा लागवडीचं जे आहे तर हंगाम सुरू आहे. मी आता चांदवड तालुक्यातील पिंपळद या ठिकाणी आलेला असून या ठिकाणी आपण पाहू शकतात का शेतकऱ्याचा कांदा जो आहे तर तो जोमात आलेला आहे आणि या ठिकाणी आता मजुरांची टंचाई निर्माण झाल्यामुळे कांदा काढावा कसा असा मोठा प्रश्न जो आहे तर तो कांदा उत्पादक शेतकऱ्यासमोर उभा राहिलेला होता. मात्र परराज्यातील जे काही मजूर आहेत तर ते त्यांना या ठिकाणी प्रचारण करून या ठिकाणी हा कांदा जो आहे तर तो काढणीचं काम सुरू आहे आणि आत्ता लाल कांदा जो आहे तर तो मोठ्या प्रमाणात काढला जात आहेत आणि एकंदरीत बघितलं तर बाजार समितीमध्ये चांगला बाजारभाव असल्यामुळे आता शेतकऱ्यांचा कल जो आहे तर तो वेळेतच कांदा काढून आणि विक्रीसाठी असल्यामुळे आपण या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी आहेत. मला हे सांगा का तुम्ही किती एकर कांदा लावलेला होता, आज परराज्यातील मजूर जे तर ते आणून तुम्ही या ठिकाणी कांदा काढण्याचं काम करताय, काय सांगाल?
4 एकर कांदा लावलेला आहे, तर एकरी कांद्याला 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो आहे. पण आता मजूर भेटत नाही, मग बाहेरचे मजूर आणून आणि आता हे कांदे तयार करायचं काम चाललं आहे. तर कांद्याला 1500 ते 2000 रुपये मार्केट भेटतं आहे, तर चांगला भाव आहे बा असं वाटतं या हिशोबानं. उन्हाळ कांद्यात काही घडलं नाही, त्याच्यामुळे या लाल कांद्याला आता बरं मार्केट आहे, तेवढं तयार करून आणि विकायची कामं चालू आहे. बाकी काय.
एकंदरीत पाहता कांद्याला चांगला बाजारभाव आहे, मात्र मजुरांची टंचाई असल्यामुळे आता परराज्यातील मजूर या ठिकाणी कांदा काढणीचं काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Umesh Pareek, TV9 Marathi, Chandwad, Nashik.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.